नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. बाराशे पन्नास स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये टू बी एच के घर, ज्या घराची किंमत आहे बावन्न लाख रुपये आणि या घराचे लोकेशन आहे नारायण स्कूल, अमरावती. बघू शकता या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. दोन मजली घर आहे. वरती एक बेडरूम आणि संडास बाथरूम, खाली एक हॉल, बेडरूम, किचन. बघू शकता बाहेरच्या पोर्चला पी ओ सी केली आहे. पी ओ सीमध्ये लाईट, बाहेरूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. या पायऱ्याला ग्रॅनाईट. समोर दिसत आहे पार्किंग. या पार्किंगमध्ये सुद्धा टाईल्स बसवलेले आहे. हॉलमध्ये आला असता हॉलमध्ये सिंपल साधी चार लाईट, चार बाजूला असलेली पी ओ पी बघू शकता तुम्ही आणि मधामधामध्ये छोटे स्मॉल लाईट दिलेले आहे. हे आहे दरवाजा. अशा प्रकारे पी ओ पी आहे आणि पी ओ पीचा कलर पांढरा प्लस कत्था. हा झाला हॉल. हॉलमध्ये एक विंडो खूप मोठी, जे समोर एंट्री हॉलला लागलेली आहे. हॉलला लागून असलेलं किचन, जवळपास किचन सोळा बाय बारा फूट इतकं मोठं किचन आहे. किचनच्या ओट्यावरती जवळपास चार फूट टाईल्स बसवली आहे आणि किचनच्या दोन्ही भोवताली दोन मोठ्या मोठ्या विंडो दिलेल्या आहे. किचनला लागून असलेलं कॉमन संडास बाथरूम. हे एक मास्टर बेडरूम आहे. खाली बघू शकता मास्टर बेडरूममध्ये एक दरवाजा दिसत आहे, त्या ठिकाणी संडास बाथरूम आहे. वरती पी ओ पी सिंपल केलेली आहे, बघू शकता. यामध्ये बेडरूममध्ये एक सज्जा दिलेला आहे आणि अशी सिंपल पी ओ पी आहे. तर आपण बेडरूममधील संडास बाथरूम वेस्टर्न पद्धतीच दिलेला आहे, बघत आहे. अशा प्रकारे बेडरूम आहे, किचनला लागून आहे. हे बेडरूममधून आपण बाहेर येत आहे, हे किचन आहे. किचनलाच लागून हॉल आहे आणि बघू शकता हे हॉलचा दरवाजा आहे, हे किचन आहे आणि आपण बेडरूममधून आलेलो आहे. आता बाहेरचा जो भाग आहे या घराचा तो बघूया. जाताना आपल्याला दोन संडास बाथरूम लागेल. बघू शकता अशा प्रकारे संडास बाथरूम आहे, जे की भारतीय पद्धतीचं संडास आहे या ठिकाणी. आणि मागं खूप मोठा असा वॉशिंग एरिया आहे. कामवाली बाई बाहेरूनच येईल, दोन्ही भांडे धुईल आणि बाहेरूनच चालले जाईल. अशा प्रकारे या घराचा मोकळी सोडलेली जागा आहे. बघू शकता या ठिकाणी टाईल्स, कार पार्किंग, सुंदर अशा लोकेशनमध्ये घर आहे. धन्यवाद.